नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण DMER भरतीच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा असा अपडेट पाहणार आहोत आणि DMERच्या परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या पावसामुळे. आता त्या परीक्षांची नवीन तारीख जाहीर झालेली आहे. तर कोणत्या तारखेला परीक्षा होणार आहे त्याची ऑफिशियली माहिती DMER मार्फत देण्यात आलेली आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला लॅब असिस्टंट किंवा लॅब टेक्निशियनचं ई बुक घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि lab assistant, lab technician e book विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन आयुक्त वैद्यकीय शिक्षण व आयुष महाराष्ट्र राज्य सूचना, सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा 2025 संचालनालयाच्या दिनांक 24/9/2025 व 26/9/2025 रोजी सूचनेनुसार दिनांक 25/9/2025, 26/9/2025 व दिनांक 29/9/2025 रोजीची आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. नमूद कालावधीत पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षा दिनांक 13/10/2025 म्हणजे इथे पहा पण 13/10/2025, 14/10/2025 आणि 15/10/2025 रोजी घेण्यात येणार आहे. तसेच या परीक्षेसाठी उमेदवारांचे प्रवेशपत्र त्यांच्या लॉगिन IDवर लवकरच उपलब्ध करून देण्यात येईल. याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यायची आहे. याचा अर्थ काय, आता परीक्षा होणार आहेत 13 ऑक्टोबर, 14 ऑक्टोबर आणि 15 ऑक्टोबरला आणि या परीक्षांसाठी नवीन हॉल तिकीट येणार आहेत. तर हॉल तिकीट नव्यानं डाउनलोड करावं लागेल आणि या ज्या वेळेमध्ये तुमचा पेपर आहे त्यावेळेला जाऊन पेपर द्यावा लागेल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.